Welcome, Aaswad A Good Taste आपले खूप खूप स्वागत आहे. आज मस्त अशी रेसिपी घेऊन आले आहे, सोलापुरी चटणी. प्रत्येकाच्या घरात रोज लागणारी ही चटणी आहे. ह्या चटणीमुळे जिथं आपण दोन घास खात आहोत तिथं चार घास माणूस आवडीने खाते. तर पाहता क्षणी तुम्हाला किती दाणेदार आणि ओलसर अशी दिसत आहे. तर परफेक्ट मेजरमेंट घेऊन मस्त अशी तुम्हाला रेसिपी आज मी दाखवणार आहे. तर चला मग वेळ न घालवता भन्नाट चव देणाऱ्या सोलापुरी चटणीला सुरुवात करूया. एक वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे मी भुईमुंगाचे शेंगा असतात ते फोडून घेतलेले आहेत आणि त्या शेंगा वाळलेल्या होत्या. तसेच आपल्याला घुंगरे आणि छोटे बुटके घेतले नाही तर मी अशा प्रकारचे शेंगदाणे घेतले आहेत. अगदी वाळलेले कडक घ्यायचे आहेत आपल्याला. एक वाटी घेतले आहे. लोखंडी कढई घेतलेली आहे. ह्या कढईत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडं लोखंडी कढई अवेलेबल नसेल तर तुम्ही लोखंडी तव्यात भाजून घेऊ शकता. मस्त असे लो गॅसवर खरपूस भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. जेवढे तुम्ही लो गॅसवर खरपूस भाजून घेताल तेवढी टेस्टेड आपली शेंगदाण्याची चटणी लागते. पाहू शकता मस्त असे खरपूस शेंगदाणे भाजून झालेले आहेत पाच ते सात मिनिटात. आता मी गॅस बंद करते आणि हे शेंगदाणे थंड व्हायला ठेवते साईडला. थंड आपले शेंगदाणे झालेले आहेत, पाहू शकता मस्त असे आता आपण चोळून घ्यायचे आहेत. मग वरचे पूर्ण सालपट आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि सालपट केव्हा निघतात तर थंडगार शेंगदाणे झाल्यानंतर. तर अशा प्रकारे मी पूर्ण चोळून शेंगदाण्याचे सालपट काढून घेते. पाहू शकता मस्त असे पूर्ण फोलपट मी काढले आहेत पाकडून. अशा प्रकारे पूर्ण आपल्याला मधला गाभा घ्यायचा आहे आणि पाचोळा फेकून द्यायचा आहे. पाहू शकता दहा बारा लसण पाकळ्या, पोहे खायचे दोन चमचे लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि जिरे हे साहित्य आपल्याला लागणार आहे. लोखंडी कढई ठेवलेली आहे आणि मी थोडंसं तेल घालणार आहे. मी रेग्युलर मापातलं दोन माप तेल घातलं आहे. त्यात आपल्याला प्रथम जिरे घालायचे आहेत. मस्त असे जिरे थोडेसे तडतड होऊ द्यायचे आहेत आपल्याला. थोडेसे कोमट झालेले आहेत, पाहू शकता लेअरवर आलेली आहे जिरेची. आता मी त्याच्यामध्ये शेंगदाणे हे सालपट काढलेले घालणार आहे आणि ते परतून घेणार आहे. तसंच हे लाल तिखटही घालणार आहे.
मस्त असे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सारण परतून घ्यायचं आहे. आणि लगेच मी गॅस बंद केलेला आहे. त्यातच लसण पाकळ्याही घालणार आहे, म्हणजे कडक अशा होतात. आणि हे सारण आपल्याला गॅसवर फक्त दोन मिनिटं ठेवायचं आहे. पूर्ण सारण गरम होऊ द्यायचं आहे आणि एकरूप होऊ द्यायचं आहे. मी एक उखळ घेतलेला आहे घरगुती, आपल्या घरी जी रेग्युलर आपण यूज करतो तो ते घेतलेला आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि हे सारण हे सारण आपल्याला अगदी अशा प्रकारे थोडं थोडं घेऊन पाहू शकता. गरम गरम मग मी निम्म सारण घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला कुटून घ्यायचे आहे. एकदम मस्त आपली सोलापुरी चटणी होते. आणि जर तुम्हाला कुटताना असं वाटत असेल की तेल कमी झालेलं आहे तर तुम्ही तेलाचा आणखीन यूज करू शकता. अशा प्रकारे शक्यतो उकळातच ही चटणी कुटून घ्यायची, खमंग होते. एकदम इझी कुटली जाते कारण कडक झालेले दाणे असतात शेंगदाण्याचे. अशा प्रकारे आता मी कुटून घेत आहे. पाहू शकता किती मस्त आपली चटणी वाटून झालेली आहे. मस्त असं तेल दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. अतिशय सुंदर अशी आपली चटणी झालेली आहे, दाणेदार. पाहू शकता एकदम ॲक्युरेट आपलं तेल झालेलं आहे, खुल्ली खुल्ली दिसत नाही आणि दाणेदार झालेली आहे आपली सोलापुरी चटणी. पाहता क्षणी तुम्हाला किती मस्त दिसत आहे. आणि ही खलबत्त्यात कुटल्यामुळे एकदम टेस्टेड होते. पहा एकदम मस्त अशी कुटून घेतलेली आहे. चला आता मी प्लेटमध्ये काढून घेते. प्रकारे मस्त अशी सोलापुरी चटणी तयार झालेली आहे, दाणेदार. अगदी प्रत्येकाच्या घरात रोज लागणारा हा पदार्थ आहे आणि तो परफेक्ट झाल्यानंतर आणखीन आपल्याला दोन घास जास्त जातात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी मैत्रिणींना आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.